देशाच्या संविधानासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी हा सुवर्ण सुवर्ण दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. जे लोक अरेरावी, हिटलरशाही, दादागिरी ह्या सगळ्या गोष्टी करत होते, त्यांना समाजाने, जनतेने आम आदमी की ताकद ज्याला म्हणतात त्या ताकदीने जरा थोबाडीत दिलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि पुढच्या काळामध्ये चांगलं सरकार राहील, सत्सद्विवेकानं काम करणारी मंडळी या ठिकाणी राहतील आणि सगळं काही चांगलं होईल या देशामध्ये असा विश्वास आहे.
इंडिया आघाडीचं सरकार बनत आहे.
बिलकुल इंडिया आघाडीचं सरकार बनतं आहे. चंद्रबाबू नायडू असो, नितीश कुमारजी असो, सगळेजण एकत्र येत आहेत आणि सगळ्यांना संविधान व्यवस्थित सुरक्षित ठेवायचं आहे आणि संविधानाचे रक्षक आता या देशावर राज्य करतील. इथून पुढे जाती धर्माचे तंटे करण्याचा जो काही मानस काही मंडळी करतात ते अजिबात करू शकणार नाही याचा विश्वास आम्हाला आहे. आदरणीय राहुल गांधीजी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याचं यश आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि एकजुटीचं यश या ठिकाणी. काही भाऊ आहे आमचा, उगाचच वाहवत जावं नाही माझ्या दादा, आशिष दादा, काय काय तुम्ही बोललात. आणि आवर्जून आज माध्यमांच्या समोर हे मला बोलावंसं वाटेल की सगळ्यांनी काँग्रेसला देखील दुय्यम दर्जा दिलेला होता. फक्त सेना आणि राष्ट्रवादीचं बोलणं होतं, पण काँग्रेस तेवढ्या ताकदीनिशी आहे आणि संविधानाचं रक्षण करते. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण सोबत आहोत. आमचे नेते सन्मान्य राहुल गांधी, आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे बाकीचे सगळे नेते ह्या ठिकाणी सोबत होते आणि याचं यश, घवघवीत यश आपल्याला दिसतं आहे.